भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्याचं सर्वांचंच स्वागत आहे. आज येत आहेत ते सर्वजण जिल्हा परिषद पंचायत समितीवर नजर ठेवून येत आहेत. जिल्हा परिषदचा अध्यक्ष भाजपचा होऊ देतील का नाही शंका आहे मनामध्ये.
भाजपमध्ये सुरू असलेल्या जोरदार इन्कमिंगमुळे जुन्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. याच पार्श्वभूमीवर आज दक्षिण सोलापूर भाजप कार्यकर्त्यांनी पक्ष कार्यालयासमोरच आंदोलन केलं. या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांना आमदार सुभाष देशमुख यांनी उत्तर दिलं. मी भाजपमध्ये कोणाच्या आग्रहासाठी आलो हे त्यांनी सांगितलं. नेमकं काय म्हणाले बघा सुभाष देशमुख.
आपले विरोधक असलेले दिलीप माने हे सुद्धा भाजपच्या वाटेवर आहेत, त्यांनी तशी भूमिका घेतली, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
नेटवर्क नहीं हो सर, बाईट करो भेजता हूँ.
काय आपली भूमिका आहे? आपण त्यांचं स्वागत करताय किंवा कसं?
सुभाष देशमुख मोबाईल सायलेंट करा. आमदार सुभाष देशमुख, आमदार सुभाष देशमुख. हम्म.
भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्याचं सर्वांचंच स्वागत आहे. भारतीय जनता पक्ष गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, देशात वाढला पाहिजे या भूमिकेचा मी नक्की आहे. परंतु हे करत असताना सर्वांनी एकमेकांनी विश्वासात एकमेकाला घेणं गरजेचं असतं. स्थानिकांची काय भूमिका आहे विचारलं गेलं पाहिजे, एवढं करावं असं मला वाटतं. आणि नवीन जे लोक येतात त्यांनी किमान तीन चार वर्ष तरी पक्षासाठी करावं काम आणि मग पक्षाने त्यांना कोणतीही भूमिका द्यावी, काहीच अडचण नाही. खरं म्हणजे आज येत आहेत ते सर्वजण जिल्हा परिषद पंचायत समितीवर नजर ठेवून येत आहेत. माझा आजही दावा आहे, उद्या जर पंचायत समिती जिल्हा परिषद आमच्या ताब्यात आल्या, भाजपच्या जास्तीत जास्त सीट आल्या, परंतु एक मोठा गट तयार होऊन आपल्याला विनंती करतो, बारकाईनं पहा आपण किती आमदार आमच्याकडे येतात, माजी आमदार, आजी आमदार किती आहेत, महापालिकेत असतील, जिल्हा परिषदला आपलं ग्रामीण भागात असतील, हे सगळे जर उद्या एक झाले आणि एक गठ्ठ्यानं जर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष जर भाजपचा व्हायला लागलेला दिसताना, तर मला असं वाटतं की हे उद्या धोका आहे. हे सर्वजण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचा होऊ देतील का नाही शंका आहे मनामध्ये. जरी चिन्हावर लढले.